मित्रांनो, दीर्घकाळ गुंतवणूकदारांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की बाजारामध्ये गुंतवणूक करत असताना बाजार जर पडत असेल तर आपली गुंतवणूक त्यांनी थांबवायला नाही पाहिजे किंवा वाढत असेल तरी त्यांनी ती गुंतवणूक थांबवायला नाही पाहिजे. तर दर महिन्याचा त्याचा जो उत्पन्न आहे त्या उत्पन्नातलं त्यानं जे वाचवलेलं आहे ते त्यांनी मार्केटमध्ये सतत लावत गेलं पाहिजे. जर त्याची गुंतवणूक खाली पडत असेल आणि वाढत असेल ह्या दोन्ही वेळेस जर त्याची ती गुंतवणूक जर चालू राहिली तर एकंदरीत जेव्हा मार्केट हे वर जाणार आहे तेव्हा त्याची गुंतवणूक ही त्याला चांगला फायदा बनवून देते. त्यामुळं त्यांनी ती गुंतवणूक सतत ही चालू ठेवली पाहिजे. जरी मार्केट पडत असलं आणि वाढत असलं तरीही चांगला पैसा जर मिळवायचा असेल, चांगला प्रॉफिट जर बनवायचा असेल तर पडणाऱ्या मार्केटमध्ये आणि वाढणाऱ्या मार्केटमध्ये त्यांनी गुंतवणूक केली पाहिजे. परंतु वाढणाऱ्या मार्केटमध्ये त्याच शेअरमध्ये गुंतवणूक केली पाहिजे जे शेअर 15-20% खाली आलेले आहेत. त्यावेळेस सपोर्टवर त्यांनी बाईंग केली तर पुन्हा ते शेअर जेव्हा वर जातील तेव्हा त्याचा चांगला फायदा त्यांना होऊ शकतो. अशी जर त्यांनी गुंतवणूक पद्धत वापरली तर चांगला प्रॉफिट भविष्यामध्ये त्यांना होऊ शकते. चला आजचं मार्केट बघूया. काल आपण बोलल्याप्रमाणे आज एक ग्रीन कॅन्डल लागायला पाहिजे होती, तर ग्रीन कॅन्डल नाही, कारण गॅप अप ओपनिंग झालं होतं. थोडीशी रेड कॅन्डलच लागलेली आहे, परंतु मार्केट प्लसमध्ये बंद झालेलं आहे. सेन्सेक्स 239 अंकानं प्लस आहे, निफ्टी 50 64 अंकानं प्लस आहे, निफ्टी बँक 262 अंकानं प्लस आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 हा 503 अंकानं प्लस असलेला पाहायला मिळतोय. इथं बघू शकता वाढणारे शेअर जे आहेत आणि पडणारे शेअर आहेत. जेव्हा मार्केट ओपन झालं तेव्हाच वाढणारे शेअर भरपूर होते, परंतु शेवटी शेवटी 3 वाजताच्या 2:30 वाजताच्या नंतर प्रॉफिट बुकिंग आली आणि वाढणारे शेअर हे थोडेसे कमी झाले, तर पडणारे शेअर जे होते ते थोडेसे वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सेन्सेक्स 239 अंकांना वाढलेला आहे. निफ्टी 23,500च्या वर बंद झाला. रियालिटी शेअर चमकलेले आहेत. चार्ट बघा, आपण निफ्टी 50चा इथं चार्ट ओपन केलेला आहे. इथं सपोर्टच्या जवळ बाईंग आली असं म्हणायला हरकत नाही. 23,500वर निफ्टी, 518वर निफ्टी ट्रेड करत आहे आणि ओपनिंगच वर झाली होती. इथं निफ्टीची बराच वर गेला होता, परंतु शेवटी प्रॉफिट बुकिंग झाली आणि निफ्टी त्याच्या ओपनिंगच्या जवळच बंद झालेला पाहायला मिळतोय. मार्केट बाजार कधी वर फिरेल कुणालाही माहीत नाही, परंतु सपोर्ट जवळ तो वर फिरण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं कदाचित इथून कदाचित मार्केट वर जाऊ शकते जर ब्रेकडाऊन झालं नाही तर.
इथं बघू शकता KPI green एनर्जीचा बोनस आहे. बोनस इश्यूसाठी रेकॉर्ड डेट पोस्टल बॅलेटद्वारे शेअरधारकाच्या मान्यतेनंतर घोषित केली जाईल. म्हणजे रेकॉर्ड डेट आलेली नाही, ती नंतर येईल, कंपनीने एक्सचेंज फाईलमध्ये म्हटलेले आहे. तर इथं बघू, आम्ही तुम्हाला कळवू इच्छितो की कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक 14 नोव्हेंबरला झालेली आहे. कंपनीच्या नोंदणीकृत कार्यालयात झाली, ज्यामध्ये संचालक मंडळाने इतर गोष्टीबरोबरच बोनस जारी करण्याबाबत विचार केलेला आहे. आणि बोनस कसा आहे, तुमच्याकडे 2 शेअर असतील तर एक एक्स्ट्रा शेअर तुम्हाला मिळणार आहे, एकास दोन असा बोनस मिळणार आहे, परंतु त्याची तारीख नंतर जाहीर होणार आहे. तारीख जाहीर झाल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कळवेन. आज आपण जे शेअर पाहणार आहोत त्याच्यामध्ये पहिला शेअर आहे जेन्सॉल इंजिनिअरिंग. 831वर हा शेअर ट्रेड करत आहे आणि सोलार कन्सल्टिंगमध्ये ही कंपनी काम करते. जवळपास 9.18% आज हा वाढलेला आहे. 3148 करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. पी जर पाहिला तर 38चा पी आहे. ROC 14.3, ROE 20.1, face value 10ची आहे, 146ची प्रॉफिट ग्रोथ आणि 62.6ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर EPS चांगले वाढलेले आहेत. 2022पासून तर EPS मस्त वाढत आहेत, म्हणजेच कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. मीडियम पीच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं सेल्स जर पाहिले तर 2017पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. मार्च 2017 62 करोडचे सेल्स 1328 करोडपर्यंत आलेले आहेत आणि 1 करोडचं प्रॉफिट 81 करोडपर्यंत, म्हणजे प्रॉफिट 81 पट झालेलं आहे. इथं जर सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिलं तर आपल्याला ट्रिपल डिजिटमध्ये पाहायला मिळतात मागच्या 3 वर्षामध्ये. आणि गुंतवणूकदारालाही पैसा बघू शकता, 5 वर्षामध्ये 106% CAGR आणि 2-3 वर्षामध्ये 210% CAGR कंपनीनं बनवून दिला आहे. पण चालू वर्षामध्ये -3% CAGR आपण इथं बघू शकतो. चार्ट जर बघितला तर सपोर्टजवळ बाईंग आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. हा रेजिस्टन्स होता, तोच सपोर्ट इथं घेतला, इथंही जवळपास तोच सपोर्ट घेतला आणि सपोर्ट जवळूनच कंपनी वर फिरत असलेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास 5-6 आठवडे झालं कंपनी तिथं ट्रेड करत आहे. हा वीकली चार्ट आपण बघू शकतो. 5-6 कॅन्डल इथं लागलेले आहेत सपोर्टच्या जवळ, परंतु ब्रेक झाला नाही. वर इथून आता सपोर्टपासून वर क्लोजिंग आहे 832वर, तर कदाचित इथून वर फिरण्याचे चान्सेस जास्त आहे. मार्केट जर फिरलं तर कदाचित हा वर जाऊ शकतो, पण मार्केट पडल्यानंतर हा खाली पडू शकतो. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 40%चं डिस्काउंट आहे. तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं 40%चं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर ज्योती CNC automation ही कंपनीसुद्धा चांगली आहे. 1171वर ही ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आज 6.50% ही वाढलेली आहे. ही काय करते तर लीडिंग मॅन्युफॅक्चरर आहे CNC machine बनवण्यामध्ये. ही इंडियामध्ये हिचं जवळपास 10 टक्के मार्केट शेअर आहे. आणि ही डिझाईन करते, मॅन्युफॅक्चरिंग करते टूल्स. कोणासाठी? Aerospace, defence, auto components, general engineering आणि अदर इंडस्ट्रीजसाठी एक मटेरियल बनवते, कंपोनंट आपले बनवत असते. मार्केट कॅप 26,600 करोडचं असलेलं पाहायला मिळते. 97चा PE आहे. ROC 21.2, ROE 20.8, face value 2ची आहे. 1137%ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 62.5ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे आणि EPS बऱ्यापैकी इथून वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे आणि CNC machine बनवते, त्यामुळं भविष्यातही ही कंपनीची मागणी असू शकते. सेल्स बघू शकता, 965 करोडचे सेल्स 1621 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 18 करोडचं 274 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. सेल्स आणि प्रॉफिट जबरदस्त आहेत, चांगले आहेत. इथं बघू शकता, प्रॉफिट तर चालू वर्षामध्ये चार डिजिटमध्ये गेलेलं आहे. त्यामुळे ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे. इथं बघू शकता, रिझर्व जर पाहिलं तर 1449 करोडचं रिझर्व आहे आणि कर्जसुद्धा कंपनीवर जास्त नाही, 250 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर 62.55ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला इथं पाहायला मिळते आणि FIIनं 5.75 होते, 5.81, थोडीशी वाढ आहे, पण मागच्या क्वार्टरला कमी झालं होतं तर वाढवलेलं आहे. DIS 5.89 होते तर 10.99 झाले. म्हणजे DIनं म्हणजे म्युच्युअल फंडानं चांगली खरेदी यामध्ये केलेली आहे. पब्लिक 20.65% राहिलेली आहे. चार्ट बघितला तर हा रजिस्टन्स आहे. इथं बघू शकता, हा रजिस्टन्स, इथं रजिस्टन्स, इथं रजिस्टन्स घेतला होता. इथं ब्रेकआउट झालेलं आज दिसत आहे. 1167वर कंपनी आलेली आहे. 1150चा तो रेजिस्टन्स होता, तिनं ब्रेक केला आहे आणि कंपनी तिथून वर आलेली इथं आपल्याला क्लिअर कट दिसत आहे. आणि खाली जर तुम्ही पाहिलं तर खालीही काही दिवसामध्ये इथून इथपर्यंत जे व्हॉल्यूम होते त्याच्यापेक्षा जास्त व्हॉल्यूम मागच्या 2 दिवसात पाहायला मिळत आहेत. इथं ही एक ग्रीन कॅन्डल आणि ही एक ग्रीन कॅन्डल, ह्यावेळेस कुणीतरी चांगला पैसा ह्या कंपनीमध्ये गुंतवलेला आहे. पुढची कंपनी आहे KEI industries. 3827वर ही कंपनी ट्रेड करत आहे. 2.93% आज ही वाढलेली आहे, जवळपास 3%. ही कंपनीसुद्धा चांगली आहे. 34,554 करोडचं मार्केट कॅप आहे. PE जर पाहिला तर 55चा, ROC 27.2, ROE 20.2, face value 2ची, 18.2ची profit growth आणि 37.1ची प्रमोटर होल्डिंग आहे. मित्रांनो, जेव्हा मार्केट पडत असते तेव्हा अशा कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. हळूहळू पैसा लावत गेलं पाहिजे आणि भविष्यामध्ये ह्या कंपन्या जेव्हा वर फिरतील तर चांगला पैसा बनवू शकतात. EPS बघू शकता, 2020पासून चांगले EPS continue वाढत आहेत, म्हणजे कंटिन्यू प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. मीडियन पीच्या बरीच वर कंपनी ट्रेड करत आहे, पण ही कंपनी मीडियन पीच्या खाली संधी देणार नाही, कारण ही कंपनी सतत वर जात आहे.
तर ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला फायदेशीर ठरू शकते. अशा पडणाऱ्या मार्केटमध्ये अशा चांगल्या कंपन्या जर आपण शोधून गुंतवणूक केल्या तर आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा मिळू शकतो. सेल्स बघू शकता, मार्च 2013पासूनचे 1658 करोडचे सेल्स 8719 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट हे 26 करोडचं 625 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट इथं जर पाहिलं तर चांगले आहेत. गुंतवणूकदारालाही पैसा चांगला बनवलेला आहे. 10 वर्षात 55 टक्क्याचा CAGR, 5 वर्षात 48 आणि 3 वर्षामध्ये 53 टक्क्याचा CAGR कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघू शकता, 3440 करोडचं रिझर्व्ह आहे आणि फक्त 351 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळतंय. चार्ट जर बघितला तर वरून डिस्काउंट जर आहे पाहिलं आपण, तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं डिस्काउंट जर पाहिलं तर 23.60चं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे आपण गुंतवणूक करू शकतो. आणि सध्या कंपनी ह्या सपोर्टच्या जवळ ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. तिथून वर निघालेली आहे, 3846वर कंपनी ट्रेड करत आहे. मार्केट कधी वर फिरल कोणीही सांगता येत नाही, परंतु अशा कंपनीमध्ये आपण थोडी थोडी गुंतवणूक जर करत राहिलो तर आपला फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर KPIT take ही कंपनीसुद्धा चांगली आहे. 1305वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 1.53% ही मायनस झालेली आहे मार्केट वाढूनसुद्धा. तर इथं बघू शकता, 35,781 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 49 टक्क्याचा आहे, 49चा आहे. ROC 38.4, ROE 31.2, face value 10ची आहे. 48.7ची प्रॉफिट ग्रोथ आणि 39.5ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे EPS बघू शकता, कंटिन्यू EPS वाढत आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे आणि अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये भरल्या पाहिजेत. मिडियन पीच्या खाली कंपनी आलेली आहे आणि मिडियन पी जर पाहिला तर तो तिचा मिडियन पी आपल्याला इथं 56.8चा मिडियन पी इथं पाहायला मिळतोय. त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. सेल्स जर बघितले तर 2019पासूनचे सेल्स बघू शकतो आपण. 641 करोडचे सेल्स आहेत, ते 5411 करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट 55 करोडचं होतं, ते 731 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळतात. गुंतवणूकदारालाही पैसा 5 वर्षात 68 टक्क्याचा CAGR आहे. 58चा जरी दिला तरी 1 लाखाचे 10 वर्षामध्ये 1 कोटी रुपये होतात. तर त्याच्याही वर ही कंपनी कदाचित बनवू शकते. 3 वर्षामध्ये 43 टक्क्याचा CAGR, चालू वर्षामध्ये -18 आहे आणि ही गुंतवणुकीची संधी आहे की चालू वर्षामध्ये किंवा चालू 1-2 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये कंपनी जर मायनसमध्ये दिसत असेल आणि प्रॉफिट इकडं जर चांगले असतील तर अशा कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आपल्याला भविष्यामध्ये फायदा करून देऊ शकते. रिझर्व्ह बघू शकता, 2229 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 349 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर पाहिला तर चार्ट कंपनी सध्या इथल्या सपोर्टवर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते.
हा सपोर्ट कंपनी कदाचित घेत असेल असं पाहायला मिळतंय, परंतु तिथून खाली आली तर 1200चा हा मोठा सपोर्ट आपल्याला इथं पाहायला मिळतोय. हा जवळपास 1200चा सपोर्ट आहे जो की इथं कंपनीनं घेतला होता आणि ह्या चॅनलमध्ये जर ती खालच्या सपोर्टपर्यंत आली तर 1200पर्यंत येऊ शकते. 1305वर कंपनी ट्रेड करत आहे, कदाचित इथूनही वर जाऊ शकते. म्हणून हळूहळू थोडी थोडी गुंतवणूक करत राहिलं तर आपल्याला फायदा होऊ शकतो, कारण आपलं ॲव्हरेज हे खाली खाली येत असते पडणाऱ्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. मित्रांनो, या सगळ्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत. मार्केट कधी वर फिरेल माहीत नाही आहे, त्यामुळं आपण अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये हळूहळू घेत राहिलं पाहिजे. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.